यापुढील मॅच आपल्याला पाहायला मिळेल DM boys Badlapur versus Kolegaon B. 2 षटकांची मॅच असेल. टॉस जिंकलाय कोलेगाव ब ना. आपला डिसिजन लगेचच कळवायचा आहे आणि लगेचच मैदानाच्या आतमध्ये उतरायचं. चला कोलेगाव ब, लगेच डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवायचा आणि लगेचच मैदानाच्या आतमध्ये जा. आपण जर उशीर कराल तर एकच षटकाचा सामना इथे खेळावा लागेल. टॉस जिंकलाय, प्रथम बॅटिंग करण्याचा डिसिजन त्यांनी स्वीकारलाय. गोलंदाजीसाठी आमंत्रित केलंय DM boys Badlapur या टीमला. आज सर्व संघांना खूप चांगला खेळ केला आणि 3 संघ पुढे सरकलेत DM boys. चला DM boys, आपण जा मैदानाच्या आतमध्ये. 3 संघ पुढे सरकलेत, कोलेगाव ब, त्यानंतर जय भोले नेवाली आणि DM boys Badlapur हा संघ आपण पाहतोय. आजच्या दिवसामध्ये एक संघ क्वालिफाय होईल. एखाद्या ट्रॉफीचा हकदार कोणता संघ आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. शेवटच्या मॅच मध्ये नेवाली संघासमोर इथनं कोणता संघ दोन हात करेल. चला जास्त वेळ घेऊ नका. DM boys 2 षटकांची मॅच आहे, 2 षटकांची मॅच आहे, 2 ओव्हर.
चला जास्त वेळ घेऊ नका DM boys, लगेचच फिल्डिंग सजून घ्यायची आहे. 2 षटकांची मॅच आहे, 2 ओव्हरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. DM boys Badlapur versus Kolegaon ब. चला जास्त वेळ करू नका DM boys, अन्यथा 1 ओव्हरची मॅच खेळावी लागेल. चला सामना लगेच सुरू करा. अनिकेत, सक्त ताकीद द्यायची आहे आपण सुद्धा. 2 षटकांची मॅच आहे. DM boys Badlapur versus Kolegaon ब. सलामीची जोडी सौरभ आणि धीरज. गोलंदाजी मार्कवरती अरफ सज्ज झालाय. 2 षटकांची मॅच. पहिलाच बॉल बॅटची कडा, झेलची संधी होती, झेल नाही. एक धाव या बॉलवरती आली, एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकतोय. एक या आकड्यावरती श्री गणेशा केलाय सौरभना. धीरजला आपण पाहतोय ऑन स्ट्राईक. यावेळेस चांगला चेंडू, डॉट बॉल आलाय.
रनअपमध्ये अडचला. यावेळेस उडवलाय. What a shot! Ball boundary लाईनच्या बाहेर. दमदार एक षटकार. षटकाराला आगाज केला धीरजना आणि चेअर करत असताना कोलेगाव ब चे समर्थक आपण पाहतोय. अजून एक षटकार पाहिजे हाच आवाज कोलेगाव समर्थकांचा आपण पाहतोय. धावफलकावरती टोटल 7. चांगला चेंडू, डॉट बॉल आलाय. षटकारानंतर क्विक कमबॅक केलाय. यावेळेस विकेटच्या मागे बॉल ट्रॅव्हल करतोय चौकारासाठी. 1 फॉर the ओव्हरचा इशारा आलाय. धावफलक 4 ने पुढे जाईल 11 या आकड्यावरती. 1 फॉर the ओव्हरचा इशारा आलाय पंचांकडनं. धावफलकावरती टोटल 11. 22च्या माध्यमातून 4 धावा आल्या. इथे चांगला बॉल, डॉट बॉल आलाय. धावफलकावरती टोटल 11. एका षटकाचा खेळ संपलाय. दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाज साहेबला आपण पाहतोय. साहेब साईबचा वापर केला दुसऱ्या ओव्हरमध्ये. सेकंड वरती सौरभ आडवा बॅटनं लॉक केला. What a shot, ball boundary लाईनच्या बाहेर. दमदार एक षटकार. 6ने धावफलक पुढे सरकलाय 17 या आकड्यावरती. धावफलकावरती टोटल 17. चांगला बॉल, अप्रतिम चेंडू, डॉट बॉल. 17 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. अजून एक डॉट बॉल आलाय. आणखीन एक डॉट बॉल. उडवला बॉल, जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. दमदार षटकार. 9 धावा या बॉल वरती 9 धावा आल्यात. 9वा ठोकलाय सौरभनं. कोलबा टप्प्याचा बॉल खोदून काढला. एक धाव कंप्लीट केली आहे. धावफलकावरती टोटल 27, 27 धावा. जबरदस्त फलंदाजी होते कोलेगाव ब कडनं. चेअर करत असताना कोलेगावचे समर्थक आपण पाहतोय प्रत्येकी बॉल वरती समर्थन देत आहेत. उडवला अजून एक बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. दमदारी षटकार. षटकाराच्या मदतीनं धावफलक जाऊन पोहोचलाय 33 या आकड्यावरती.
धावफलकावरती टोटल एका सत्राचा खेळ संपलाय. कोलेगाव बन बनवल्यात 33 आणि 34 धावेची गरज आहे मॅच जिंकण्यासाठी टीम DM boys बदलापूरला. 12 चेंडू 34 धावेची गरज आहे. काही फलंदाजी केली आहे सौरभनं, पूर्णपणे मॅचची जिम्मेदारी घेतली. चला कोलेगाव लगेचच फिल्डिंग सजून घ्यायची आहे. कोलेगाव ब, कोलेगाव बी ला आपण पाहिला आजचा दिवस खूप चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून राहिला आहे. DM boys बदलापूरला जर मॅच जिंकायची असेल तर 12 मध्ये 34 बनवाव्या लागतील. इथनं 2 ते 3 चांगले बॉल जर कोलेगाव बी न फेकले तर मॅच वरती पकड मजबूत करू शकतील. चला DM boys, सलामीची जोडी आपण लगेचच पाठवायची आहे. अरब आणि अप्पूला आपण सलामी साडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. 12 चेंडू जिंकण्यासाठी 34 धावेची गरज. सलामीची जोडी अरब आणि अप्पू. चला मॅच सुरू करायची आहे पंच अनिकेत. चला लगेचच मॅचला सुरुवात करायची आहे. नेवालीचा कॅप्टन इथे उपस्थित व्हा आपण लगेच.
पहिला चेंडू सुरेख फेकलाय, डॉट बॉल. अप्रतिम चेंडू फेकी. गोलंदाजी मार्कवरती भूषणला आपण पाहतोय. अजून एक डॉट बॉल. काय गोलंदाजी होतीय. अजून एक चांगला बॉल, तिसरा डॉट बॉल. 1/4 ओव्हरचा इशारा आलाय. चला कोलेगाव संघ खेळाडू वृत्ती आपण सुद्धा दाखवायची आहे. बघा पंचायत.
काय 100चा टाक 100.
तिसरा सलगचा डॉट बॉल फेकलाय आणि इथे नो बॉलचा इशारा आलाय.
आता वाईट.
वाईटचा इशारा आलाय. एकदा भीती आहे. इथे दिशा खराब आहे. पुन्हा एकदा वाईट बॉल, अतिरिक्त धाव आली आहे. धावफलकावरती टोटल 2.
केलता फोन.
जिंकण्यासाठी 34 धावा बनवायच्या आहेत. 2 धावा स्कोर कार्ड वरती आल्यात.
काय माहित, असाच फोन केलता.
यावेळेस उडवला ball, lofted it, ball boundary लाईनच्या बाहेर, षटकार. षटकाराच्या मदतीने धावफलक पुढे सरकला 8 या आकड्यावरती. चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, एकच धाव आली या बॉलवरती. एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे जाईल 9 या आकड्यावरती. अजूनही जिंकण्यासाठी 7 चेंडू 25 धावेची गरज. 7 बॉल आणि जिंकण्यासाठी 25 धावेची गरज. चांगला बॉल, येणारे 6 चेंडू जिंकण्यासाठी 25 धावेची गरज. अप्रतिम षटक हाताळलं भूषणनं, फक्त धावा खर्च केल्या 9. 6 चेंडू जिंकण्यासाठी 25 धावेची गरज. स्ट्रायकर वरती हरपला आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती सौरभ आलाय. 6 चेंडू 25 ची गरज. पहिला चेंडू सुरेख फेकला, डॉट बॉल.
यावेळेस मोठा फटका, विकेटच्या मागे चेंडू ट्रॅव्हल करतोय आणि एकही धाव इथे घेतली नाहीये. 4 चेंडू जिंकण्यासाठी 25 धावेची गरज. अजून एक चांगला चेंडू, डॉट बॉल. अजून एक चांगला चेंडू, अप्रतिम गोलंदाजी. सलगचा चौथा डॉट बॉल. काय गोलंदाजी होते कोलेगाव बीच्या माध्यमातून. सौरभनं आजचा दिवस गाजवलाय. अजून एक चांगला चेंडू. चला नेवाली संघ कॅप्टन आहे आपण. जय बोले नेवालीचा कॅप्टन टॉससाठी यायचा. शेवटचा बॉल सन्मान दिलाय, सामना जिंकलाय कोलेगाव बन. अप्रतिम खेळ दाखवला आणि या स्पर्धेतील पहिलं निर्दोष षटक फेकलाय गोलंदाज सौरभला. अप्रतिम गोलंदाजी. चला दोन्ही संघ टॉससाठी लगेचच या. आजच्या दिवसातील अंतिम लढत.